पोलीस भरती करताय किंवा पोलीस भरतीची तयारी करायची तर पोलीस भरतीचा अभ्यासक्रम माहीत असणं महत्त्वाचं आहे. नेमका कोणता विषय, त्या विषयातील कोणते धडे आपल्याला अभ्यासायचे आहेत हे आपल्याला माहीत असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती अभ्यासक्रम अभ्यासणार आहोत. आपल्या या चॅनलवरती पोलीस भरतीच्या सर्व विषयाची प्रत्येक घटकाची माहिती दिलेली आहे. तुम्ही जर पोलीस भरतीचा अभ्यास करत असाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. तुम्ही तिथं जाऊन प्रत्येक विषयातील प्रत्येक घटकाचा अगदी सुटसुटीतरित्या अभ्यास करू शकतात. नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवशंभो करिअर अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती अभ्यासक्रम प्रत्येक विषयातील कोणता धडा आपल्याला अभ्यासायचा आहे याची माहिती आपण बघणार आहोत. सुरुवात करूया आजच्या या भागाला. तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, पोलीस भरतीमध्ये आपल्याला 4 विषय असतात, ज्यामध्ये मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी व सामान्य ज्ञान व यामध्ये एक चालू घडामोडीचे देखील प्रश्न आपल्याला पेपरमध्ये बघायला मिळतात. आता आपण या 4 विषयातील कोणकोणत्या धड्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे ते अभ्यासणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम बघूया आपण मराठी व्याकरण. मराठी व्याकरणामध्ये आपल्याला कोणकोणते चॅप्टर आहेत, कोणकोणते धडे आहेत जे आपल्याला अभ्यासायचे आहेत. तर मराठी व्याकरणामध्ये आपल्याला मराठी भाषेचा उगम व व्याकरण, 2 नंबर वर्णमाला, 3 नंबर जोडाक्षर, 4 नंबर परस्वर्ण, 5 नंबर संधी, 6 नंबर शब्दांच्या जाती, 7 नंबर लिंग, 8 नंबर वचन, 9 नंबर सामान्य रूप, 10 नंबर विभक्ती, 11 नंबरला सर्वनाम, 12 नंबरला विशेषण, 13 नंबरला क्रियापद, 14 नंबरला क्रियापदाचे काळ व अर्थ, 15 नंबरला क्रियाविशेषण अव्यय, त्यानंतर 16 नंबरला शब्दयोगी अव्यय, त्यानंतर 17 नंबरला उभयन्वयी अव्यय, त्यानंतर 18 नंबरला केवळ प्रयोगी अव्यय, 19 नंबरला प्रयोग, 20 नंबरला समास, 21 नंबरला अलंकार, 22 नंबरला वृत्ते, 23 नंबरला शब्दसिद्धी, 24 नंबरला वाक्य पृथक्करण, 25 नंबरला विरामचिन्हे, तर 26 नंबरला अशुद्ध शुद्ध शब्द, 27 नंबरला समूहदर्शक शब्द, 28 नंबरला ध्वनिदर्शक शब्द, 29 नंबरला शब्दसमूहाबद्दल एक शब्द, 30 नंबरला मराठी भाषेतील म्हणी व त्यांचे अर्थ, 31 नंबरला वाक्यप्रचार, 32 नंबरला विरुद्धार्थी शब्द, 33 नंबर समानार्थी शब्द, 34 नंबर अलंकारिक शब्द, 35 नंबर रस, 36 नंबर पारिभाषिक शब्द, 37 नंबर साहित्यिकांची नावे व साहित्यकृती, 38 नंबरला काही प्रमुख कथाकार व त्यांचे कथासंग्रह, 39 नंबरला लेखक लेखिका व साहित्य प्रकाराचे नाव, त्यानंतर 40 नंबरला साहित्यविषयक, त्यामध्ये साहित्यिक व त्यांची टोपण नावे, काव्यग्रंथ व कवी, महानुभावपंथी यांचे साथी ग्रंथ, त्यानंतर मराठीतील 5 संत कवी, मराठीतील पंडित कवी, मराठी शाहीर, आधुनिक कवी पंचक, मराठीतील विशेष संत व त्यांची मूळ गावे, त्यानंतर वर्ष व महोत्सव, साहित्य व साहित्यकार, साहित्य अकादमी मराठीतील पुरस्कार विजेते, मराठी व्याकरणातील इतका अभ्यास किंवा इतके धडे किंवा इतक्या कन्सेप्ट आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचे आहेत. त्यावेळी आपला मराठी व्याकरणाचा जो काही अभ्यासक्रम आहे तो पूर्ण होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जे काही चॅप्टर किंवा धडे आपण सांगितले आहेत ते पूर्णपणे तुम्हाला एकदा बघायचे आहेत. यानंतर बघूया अंकगणित. अंकगणितमध्ये नेमकं कोणकोणते धडे आपल्याला अभ्यासायचे आहेत. तर बघा, सर्वात प्रथम संख्या आणि संख्या पद्धती, कारण आपल्याला जेव्हा संख्या समजणार आहे त्यानंतरच आपल्याला अंकगणित हा विषय समजणार आहे. त्यामुळे संख्या आणि संख्या पद्धती हे समजून घ्यायचं आहे. दुसऱ्या क्रमांकाला वर्ग आणि वर्गमूळ, तिसऱ्या क्रमांकाला घन आणि घनमूळ, चौथ्या क्रमांकाला लसावी आणि मसावी, पाचव्या क्रमांकाला घातांक, सहाव्या क्रमांकाला अपूर्णांक व त्यावर आधारित शाब्दिक उदाहरणे, सातव्या क्रमांकाला सरळ रूप देणे, आठव्या क्रमांकाला संभाव्यता, नवव्या क्रमांकाला मांडणी आणि जुळवणी, दहाव्या क्रमांकाला शेकडेवारी, 11व्या क्रमांकाला नफा आणि तोटा, 12व्या क्रमांकाला सरळ व्याज, तर 13व्या क्रमांकाला चक्रवाढ व्याज, 14व्या क्रमांकाला गुणोत्तर व प्रमाण, त्यानंतर 15व्या क्रमांकाला वयवारी, 16व्या क्रमांकाला भागीदारी, 17व्या क्रमांकाला सरासरी, 18व्या क्रमांकाला वेग वेळ आणि अंतर, त्यानंतर 19व्या क्रमांकाला कार्य आणि काळ, त्यानंतर क्रमांक 20मध्ये परिमाणे, 21 क्रमांकामध्ये समचलन व व्यस्तचलन, 22 क्रमांकामध्ये बघा मिश्रणे, 23 क्रमांकामध्ये सांख्यिकी, त्यानंतर 24 क्रमांकामध्ये बीजगणित, बीजगणितामध्ये अजून काही घटक असणार आहे त्यामध्ये तुम्हाला अभ्यासायचे आहेत. त्यानंतर 25 क्रमांकामध्ये भूमिती, भूमितीमध्ये बरंच काही अभ्यासण्यासारखं आहे, हे तुम्हाला माहिती आहे की भूमिती विषयामध्ये काय काय असतं, त्याचाही अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर क्रमांक 26 महत्त्वमापन, त्यानंतर क्रमांक 27 त्रिकोणमिती, या सर्व घटकांचा धड्यांचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि मी सांगितलं बीजगणित व भूमितीमध्ये देखील आपल्याला अजून काही घटकांचा अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. त्यावेळी तुमचा अंकगणित या विषयाचा अभ्यास या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यानंतर बघूया बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये सर्वप्रथम ठोकळा, दुसऱ्या क्रमांकाला घन, तिसऱ्या क्रमांकाला घड्याळ, चौथ्या क्रमांकाला कॅलेंडर, त्यानंतर नातेसंबंध, दिशाज्ञान, त्यानंतर चाचणी, त्यानंतर संभाव्यता, त्यानंतर मांडणी व जुळवणी, त्यानंतर वेन आकृत्या, 11व्या क्रमांकाला वेन आकृत्या आधारित तर्क अनुमान लावणे, त्यानंतर क्रमावर जी मांडणी असते ते ओळखणे, त्यानंतर सांकेतिक तुलना, 14व्या क्रमांकाला कूट प्रश्न, त्यानंतर आदान व प्रदान, त्यानंतर अंकमालिका, अक्षरमालिका, त्यानंतर विसंगत घटक ओळखणे, त्यानंतर असलेली सांकेतिक लिपी, त्यानंतर गणितीय क्रिया देखील आपल्याला बुद्धिमत्ता चाचणीमध्ये बघायला मिळते. त्यानंतर आकृत्यांची संख्या मोजणे, विसंगत आकृती, आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, इतका अभ्यास झाल्यानंतरच आपला बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण होणार आहे. व यानंतर बघूया आपण सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये बरेचसे विषय आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये सर्वप्रथम पोलीस प्रशासन. पोलीस प्रशासन हा विषय आपल्याला पूर्ण करायचाच आहे, कारण आपल्याला पोलीस भरती व्हायचं आहे. तर पोलीस भरती किंवा पोलिसांबद्दल पूर्ण माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. त्यामुळं पोलीस प्रशासन सर्वप्रथम हा विषय. त्यानंतर महाराष्ट्र भूगोल. आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहोत, आपण महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारी नोकरीला लागणार आहोत, तर महाराष्ट्र भूगोलबद्दल आपल्याला पूर्ण माहिती पाहिजे. त्यानंतर भारताचा भूगोल, त्यानंतर जगाचा भूगोल थोडक्यात माहिती, त्यानंतर इतिहास, त्यानंतर समाजसुधारक, भारताची राज्यघटना, त्यानंतर पंचायत राज, त्यानंतर सामान्य विज्ञान, त्यानंतर संगणकाची माहिती, त्यानंतर पुरस्कार, दिनविशेष आणि अर्थशास्त्र. हे घटक पूर्ण केल्यानंतर तुमचा सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण होणार आहे. व त्यानंतर येतात आपल्याला चालू घडामोडी. तर ज्यावेळी आपण फॉर्म टाकणार आहे त्यावेळी आपल्याला फॉर्म टाकणार आहे किंवा मग फॉर्म चालू होणार आहे त्यावेळी आपल्याला चालू घडामोडींचा अभ्यास करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आशा करतो आम्ही की तुम्हाला पोलीस भरतीचा अभ्यासक्रम व त्यामधील जे काही धडे ते सविस्तररित्या समजले असेल. आपल्या चॅनलवरती पोलीस भरतीचे सर्व विषय शिकवले जात आहे. तरी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली, तुम्ही तिथे जाऊन पोलीस भरतीच्या प्रत्येक विषयाचा अगदी सुटसुटीतरित्या अभ्यास करू शकतात. काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्राम लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथेही आमच्याशी संवाद करू शकता. भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.